लग्नपत्रिका वाटप करण्यासाठी जात असताना लोहारा येथे दुचाकी व कारची समोरासमोर धडक, दोघे जण जागीच ठार. विशाल भिवा निलेवाड या युवकांचा 18 एप्रिल रोजी होता लग्न. उदगीर तालुक्यातील लोहारा येथे दुचाकी व कारचा भीषण अपघात होऊन दोन जण जागीच ठार झाल्याची घटना 10 एप्रिल रोज बुधवारी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान घडली आहे. लग्नपत्रिका वाटप करण्यासाठी जात असताना हा अपघात घडला. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की विशाल भिवा निलेवाड वय 22 वर्ष व आकाश धोंडीबा निलेवाड वय 23 वर्ष, दोघेही राहणार अनुपवाडी, तालुका उदगीर हे लग्नपत्रिका देण्यासाठी त्यांची दुचाकी क्रमांक MH 24 BQ 5853वरून उदगीर येथून करडखेल येथे जात असताना लातूरहून उदगीरकडे येणारी MH 12 NE 9163 या क्रमांकाच्या कारचालकाने दुचाकीला लोहारा दूध डेअरीजवळ उदगीर लातूर रोडवर समोरून जोराची धडक दिली. यात विशाल भिवा निलेवाड व आकाश धोंडीबा निलेवाड हे दोघे युवक जागीच ठार झाले. या घटनेची माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना मिळताच उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Devkatte, police head constable Padile, police head constable Nagargoje, police Naik Nana Shinde यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व रोटी कपडा बँक सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना संपर्क साधला. त्या ठिकाणी रोटी कपडा बँकेचे शेख गौस, शेख समीर, खुर्शीद आलम, शेख जमील यांनी रुग्णवाहिकेसह घटनास्थळी धाव घेतली व दोन्ही युवकांचे मृतदेह रुग्णवाहिकेतून उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी दोघा युवकांची तपासणी करून मृत घोषित केले. मयत विशाल भिवा निलेवाड यांचा 18 एप्रिल 2024 रोजी लग्न होता. लग्नाच्या अगोदरच त्यांच्यावर काळाने घाला घातला. या घटनेमुळे उदगीर तालुक्यासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अपघातात ठार झालेले दोघेही सख्खे चुलत भाऊ होते.